सबंध जगामध्ये चाललेलं आहे आणि दरवर्षी 10 दशलक्ष हेक्टर जंगल कापलं जात आहे.
बापरे!
म्हणजे दर सेकंदाला एका फुटबॉल मैदाना एवढं जंगल गायब होत आहे. आता याची व्याप्ती तुम्ही लक्षात घ्या आणि याचे नक्कीच, आणि याचे परिणाम काय होणार आहेत?
खूपच गंभीर आहे ही गोष्ट. हं.
अनेक प्रजाती नष्ट होत आहेत, भयंकर वेगाने नष्ट.
खरंय.
म्हणजे नॅचरली प्रजाती नष्ट होणे हा एक भाग झाला, परंतु नैसर्गिकरित्या नष्ट होण्याचा जो वेग आहे त्याच्यापेक्षा 1000 पटींनी जास्त वेगाने प्रजाती नष्ट होत आहेत.
हं. हं.
आणि माणसाला वाटतं की मीच या सगळ्याचा मालक आहे, परंतु तसं नाही.
हं.
कधीतरी निसर्ग याचा जाब विचारणार आहे, तुम्ही या पृथ्वीचे मालक नाही आहात.
हं.
हे माणसाने विसरता कामा नये. आणि हे डिफॉरेस्टेशन नाही थांबलं तर माणसाचा आणि पर्यायाने सृष्टीचा सुद्धा विनाश अटळ आहे, परंतु सृष्टी परत उभी राहणार आहे.
हं, हं.
शास्त्रज्ञ म्हणतात की आता आपण 6व्या एक्सटिंक्शनच्या दिशेने चाललेलो आहोत, म्हणजे सर्वनाश, पृथ्वीचा सर्वनाश.
बरं. बापरे! हं. हं.